बैल घाबरला काम काय नाही, इथं नाही फिरणार बैल, नाही फिरणार. पण सकाळी अजून माहिती नाही रे या बैलांना. आता नको तेव्हा जाम फास्ट सुटतायत बघ बैल ती.
गावात. आणि मित्रांनो बघा गाडी आलेली आहे.
दोन एकोणपन्नास
आणि बघा मित्रांनो गाड्या बघा, खतरनाक अशी गाडी आलेली आहे बघा ही बघा.
बघा मित्रांनो, आपला मानती दादा आलेला आहे गाडीवर. ओ ओ ओ जबरदस्त अशी पळवते बघा कसली भारी. चला तर आता बघूया, आता त्याची वाट बघू आपण.
ए तेवीस वर आहे, तेवीस वर त्या वाटात
उठतो.
आणि खतरनाक अशी गेलेली आहे गाडी, बघूया थोडा दोन मिनिटात येतो कुठ्यावर टर्न मारून.
त्यांना कसं रोजची सवय आहे ना.
आणि मित्रांनो गाडी बघा आलेली आहे आणि तुम्हाला टायमिंग खूप बघू शकता.
तर काहीच आता मानतेच्या सुद्धा बघा एक चौतीस पर्यंत आलाय. आता मग तुम्हाला दाखवते ती बघा गाडी किती फास्ट येत आहे.
हे बघा गाडी फुल पिकअप मध्ये आहे.
रेकॉर्ड तोडा आणि गेम चेंज करा, हा असा ही आज शर्यत आहे बघायला भेटते दोन हजार पंचवीस ची खारमजगाव संघाकडून.
आणि हे बघा बैल बघा, खतरनाक बैल आले पिकअप मध्ये. हे बघा बहुतेक वाटतं ही गाडी रेकॉर्ड मोडणार आहे आपल्याकडं.
अडव मोडला रेकॉर्ड हा मयूर क्लिअर. दोन आठ मध्ये आले गाडी.
आणि खतरनाक गेलेली आहे गाडी बघा.
तर मयूर तर तुम्ही मयूरच्या चॅनलवर बघू शकता गाईज, दोन पॉईंट चौदा सेकंद या गाडी या टायमात गाडी आलेली आहे मानतेज जासूदची. आणि त्याने अतिशय म्हणजे एकदम सुंदरपणे गाडी हाकलली. आणि I hope की मी आज मयूरच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू भेटतोय. तर तुम्हाला कसा वाटला नक्की ही गाडी नक्की सांगा. हे बघा टू पॉईंट चौदा एक नंबर गाडी आली.
आणि मित्रांनो आपण खटारी गाडीची शर्यत बघायला आलोय आणि भारी वाटतंय. पहिले ही शर्यत आपण मोबाईलवर फक्त बघायचो आणि आता प्रत्यक्ष बघायला आलो आपण. एक तुम्हाला पण एक
भाटाची मजा वेगळी असते.
किती झाली तुझ्यात?
दोन पॉईंट चौदा
नवीन अनुभव.
तिथे दोन पंधरा चार दिलाय. ऐकला डीजे गाडीला तर व्हिडिओ करते मी इथे.
आणि मित्रांनो दुसरी एक आता गाडी गेलेली ती बाद झाली, आता नवीन गाडी आलेली आहे.
रेकॉर्ड चेंज करायला.
बघू आता हिचा रेकॉर्ड किती आणि टायमिंग किती आता आपल्याला भेटतोय. आणि मित्रांनो हे बघा गाडी सुटलेली आहे बघा, खतरनाक अशी पिकअप मध्ये आलेली गाडी. अरे या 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 या.
हे ना तेरा सेकंद मध्ये टाकलं इथं.
ही पहिलीची गाडी इथं उचललाय, दुसऱ्या गाड्याला चालली.
हा नाही मानदेश कमी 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 फुल कमी आहे बघ.
आणि पोरं बघा, पोरं पोरं बघा एकदम हौशीने बघायला झाले बघा गाड्या.
हे मयू
आईला आता मानते.
मानतेची गाडी चाळीसला गेलेली तिकडं आणि ही तेहतीसला चालली.
आणि मित्रांनो
गाईज आपला ब्लॉग नक्की बघा एंड पर्यंत. आमच्या भाटातला ब्लॉग कसा आहे आणि खार माझगावचा ब्लॉग म्हणजे दरवेळी दरवेळी इथे शर्यती असतात, पण आम्हाला यंदा इथे यायला भेटला आणि I hope की खूप मजा असेल. आणि मी महेश ब्लॉग कंटिन्यू करतोय, तर एन्जॉय करा गाईज.
आणि पोरांची पण हौस बघा, भरपूर पोरं आलीत, बारीक बारीक पोरं आहेत. बघा पोरांची मजा बघा. आपण पण असं लहानपणी असायचो, शाळा सोडली का उन्हाळ्याला. हे बघा हौशी कलाकार धावतो बघा. हे बघा
आला तुझा
मित्रांनो बघा गाडी बघा आली बघा, खतरनाक अशी गाडी आलेली आहे.
हिला फक्त एक सांग कमाने बंधूचा रायडर आहे तो. होय होय
कोण?
बोलो.
आणि हा बघा आपला दादा आहे ना, हा बघा कमाने बंधूचा रायडर हा बघा आलेला आहे. एक्का आपल्या बंदरात पण एक्का बघायला भेटता हा. आणि आज आपल्या भाटात नाही बघायला भेटणार आहे.
लाव रे चांगला पंधरा सेकंद एक सेकंद जास्त झाला.
आपला रायडर बघा आलेला आहे, कमाने बंधूचा रायडर.
ए दोन पॉईंट नऊ मध्ये आलाय.
काय बोलतोस?
तर घे इथे घे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जितू दादा रायडर की कमाने बंधूंचा तो रायडर आहे आणि कमाने आपल्या कौशल कमानेच्या गाडीवर पण सुद्धा प्रत्येक फायनली मारलेले आहेत त्या दादानी. तर तुम्ही बघू शकता दोन पॉईंट नऊ मध्ये आलाय. दोन पॉईंट इथं आपण मोजलेला, तिकडे काय अजून पंचांचा काय निर्णय अजून समजला नाही, काय आलाय नाही काय नाही, पण नक्की तुम्हाला समजेलच. पण एक नंबर गाडी हाकलली. तर आता दुसरी गाडी बघूया.
दोन मिनिटं नऊ सेकंद.
बघा दुसरी गाडी सुटलेली आहे बघा. हे बघा गाडीची नाटकं बघा.
या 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 या
मित्रांनो, या गाडीला खरंच बाद करण्यात येईल असा वाटत आहे, कारण की ही बेकार एकदम चालू आहे का बघू शकता, कशी उलटी बिलटी फिरते.
बघा गाडी बघा रिव्हर्स मध्ये धावते ती बघा.
झाली सरळ सरळ झाली. बघूया आता काय करते.
खतरनाक अशी गाडी गेलेली आहे बघा.
मस्त जिथून आला रे.
आणि बघा मा
आता इथंच ही गाडी थांबव. मेन म्हणजे सांगू, इथंच गाडी नाही थांबली. हा.
गेला सतरा गेला
गाडी बघा आली खतरनाक अशी. हे बघा.
गेली दोन चाळीस पर्यंत गेली. ए बे बेचाळीस झाला, दोन बेचाळीस.
नाही दुसरी गाडी.
आणि बघा नवीन गाडी आलेली आहे रेषेवर. आणि या गाड्या मित्रांनो टायमिंग वर सोडले जातात. ज्यांचा टायमिंग चांगला आहे त्यांना नंबर पहिल्या नंबर पासून नंबर दिले जातात.
तर ही एक गाडी अजून
हे बघा आले बघा,
म्हणू
खतरनाक असे बैल पळतात बघा. अरे गेला थांब.
अठरा मध्ये पोहोचला इथं. जो पंधरा मध्ये तिथं पोहोचल ना तो फायनल डायरेक्ट मला.
हा इथं वांद्रा माणसं बसायला पाहिजे.
ह्या टप्प्याच्या तरी पुढे गेला पाहिजे. पंधरा पंधरा ह्या टप्प्याच्या पुढं.
बैला फिरताना स्लो होत आहे एकदम.
लोकांचा एवढा हे नाही ना.
आलाय रे
आणि मित्रांनो आले बघा गाड्या.
तो सफेद बैल बघ किती वाढतंय.
हम्म
गाणी नको लावू रे भावा.
संपला.
बैल भरलं बघा.
गेली ही गाडी.
ती गेली दोन पण हा बसलाय. आज गेली तर
आणि बघा खतरनाक असा जोड आलेला बघा, एक नंबर जोड, याला बोलतात भाटातला जोड.
गावडी आहे रे. नाही नाही. ए तिथे गुलाब बिलाब उडवला ये तिकडं
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय साहिल माली खारीकवाडा, दोन तेरा तेहतीस.
साईडला साईडला.
ठरतोय काशीनाथ वाडकर खारमसगाव, दोन नऊ सत्तर.
अरे गलता त्या बाराला अं, मांदा घ्यायचा होता.
ये
वाचते कशाने बॉल लागले.
हा मंदिरातले नाही रुपया.